नमस्कार. kon hotis tu kay zali's tu या मालिकेच्या ट्विस्ट एपिसोडच्या पुढच्या भागात आज आपण बघणार आहोत. श्रीकांतला मंदारने वाचवून आणल्याने मंदार आता घरात सगळ्यांनाच भावलेला आहे. मंदारचं सगळे तोंड भरून कौतुक करतात, त्याला जेवण वगैरे करवून पाठवतात. आणि एकीकडे मंदारने आता कावेरीला ब्लॅकमेल करायला सुरुवात केलेली असते. तेव्हा कावेरीला काय करावं ते कळत नसतं. मंदारला माने सांगितलेलं असतं की येत जात राहा, कारण मंदारने त्याच्या भूतकाळाबद्दल सगळ्यांना सांगितलेलं असतं. जेव्हा मंदारला आपुलकीने सगळे जेवण वाढत असतात तेव्हा मंदार म्हणतो की मला आई बाबा दोघंही नाही आहेत. आईची माया आणि वडिलांचं प्रेम काय असतं हे मला माहीतच पासून, पण एवढा जीव आणि प्रेम लावणारी लोकं खरंच खूप नशीबवान लोकांना भेटतात. यावर कावेरीचा हे सगळं ऐकून खूप जळफळाट होत असतो, कारण मंदार हे सगळं खोटं बोलत असतो. एकीकडे पौर्णिमा मात्र आता खूप पुढे पुढे बोलत असते. पौर्णिमा म्हणते की मकरंद तू काय करतोस? मंदारला मकरंद आहे असं त्याने घरात सगळ्यांना सांगितलेलं असतं. तेव्हा पौर्णिमा म्हणते की मकरंद तू काय करत असतोस रे, लाईक म्हणजे तू सध्या कुठे असतोस? यावर म मकरंद की काही नाही, मी सध्या ऑफिसच्या कामांमध्येच असतो आणि बघू आता. यावर पौर्णिमा म्हणते की तुझं तर लग्नाचं वय असेल ना, तुझं लग्न झालंय का? यावर मा पौर्णिमाला म्हणते की पौर्णिमा गप ना, नको ते विषय. यावर मकरंद म्हणजेच मंदार म्हणतो की नाही, माझं लग्न झालेलं नाही आहे, तुम्ही असं का विचारताय? तेव्हा पौर्णिमा म्हणते की बाळ वाईट नको वाटू देऊस, माझी मुलगी आहे लग्नाची. यावर सुलक्षणा पौर्णिमाला म्हणते की अगं पौर्णिमा तू जेवतोय, तू काय बोलतेस, तुला कळतंय का? तेव्हा श्रीकांतही म्हणतो की पौर्णिमा जरा थांब. मकरंद म्हणजेच मंदार जरा प्रश्नात पडतो आणि म्हणतो की म्हणजे मला कळलंच नाही. यावर श्रीकांत म्हणतो की अरे ती एका मुलीची आई आहे म्हणून तिला तिच्या मुलीची काळजी वाटते. आमच्या घरात मला माझी मुलगीसुद्धा आहे, म्हणजेच पुतणी आहे, तिचे नाव आहे निशा. आम्हाला तिचं लग्न करायचं आहे म्हणून पौर्णिमा तुझ्याबद्दल विचारत असेल. यावर पौर्णिमा म्हणते की हो, तुझ्यासारखाच शालीन, सभ्य, सुसंस्कृत, मायाळू आणि प्रेमळ मुलगा हवा आहे आम्हाला आमच्या निशासाठी, कारण आमची निशाही तेवढीच डिझर्विंग आहे. आमची निशासुद्धा तेवढीच हुशार, जीव लावणारी आणि प्रेम करणारी आहे.
असं म्हणत मंदार म्हणतो की माझे हे सगळे निर्णय पुढे जाऊन मलाच घ्यावे लागणार आहेत, कारण माझ्या घरामध्ये मला दुसरं कोणीच नाही. यावर सुलक्षणा म्हणते की असं कसं, आम्ही आहोत ना आता. तेव्हा श्रीकांत म्हणतो की हो, तुला आता एक कुटुंबसुद्धा आहे असं विसरू नकोस मकरंद, आणि खबरदार जर पुन्हा तू अनाथ आहेस असं म्हटला तर. अरे तू आज खूप मोठं काम केलंयस, तू माझा जीव वाचवलायस, माझ्या मुलासारखा धावून आलेला आहेस. तेव्हा नियतीने आमच्याकडून आमचा एक मुलगा तर हिरावूनच घेतला, पण दुसरा मुलगाही आम्हाला दिलाय असं वाटायला लागलंय आता. यावर मकरंद म्हणतो म्हणजे? यावर श्रीकांत उदयबद्दल आता मकरंदला सांगतो, म्हणजेच मंदारला सांगतो. यावर मंदार म्हणतो की अरे बापरे, खूपच वाईट झालं, हा ॲक्सिडेंट असा कसा झाला, आणि आता ते बाळ ते बाळ कुठं आहे? यावर श्रीकांत म्हणतो की आमची सुनबाई आणि ते बाळ वाचले आणि आमच्या सुनबाई त्या बाळाला घेऊन इथे आल्या. यावर मकरंद म्हणतो की कोण? यावर श्रीकांत कावेरीला दाखवतो. तेव्हा मकरंदला कावेरीने लावलेली सगळी लाईन आता कळायला लागते. मकरंद म्हणतो की अच्छा, ही सुनबाई आहे तर तुमची. यावर श्रीकांत म्हणतो की हो, तिच्याही बाबतीत या सगळ्या गोष्टी खूप वाईटच झाल्या. तिचं वय काहीच नाही आहे अजून, पण कमी वयामध्येच तिला केवढ्या काही गोष्टी बघायला मिळाल्या याबद्दल आम्हालासुद्धा खूप वाईट वाटतं. त्यावर सुलक्षणा म्हणते की बास आता जेवताना जास्त बोलू नये. तेव्हा मकर यांच्यामध्येच कसं राहता येईल असं म्हण सॉरी पौर्णिमा म्हणते की पोटभर जेव्हा मकरंद, काही वाटलं तर नक्की सांग. यावर मकरंद म्हणतो म्हणजेच मंदार म्हणतो की लहान तोंडी मोठा घास घेतोय, पण तुमची मुलगी काय करते म्हणालात तुम्ही? यावर पौर्णिमा निशाबद्दल त्याला सांगते. यावर निशा किचनमध्ये काम करत असलेली मंदारला दिसते. यावर मंदार म्हणतो की अच्छा, छान आहेत निशा. यावर श्रीकांतला आणि सुलक्षणाला आता असं वाटतं की मंदारला खरोखर आपण या गोष्टीबद्दल विचारलं पाहिजे. तेव्हा ते दोघंही ठरवतात की आजच्या जेवणानंतरून आपण मंदारला घरी पुन्हा बोलवू. मंदार जातेवेळी त्याला सगळे सांगतात की मंदार, आता उद्या जरा आमच्या घरी एक पूजा आहे, तेव्हा तू घरी यावंस असं आम्हाला वाटतं, पूजेला जॉईन व्हावंस असं आम्हाला वाटतं. तेव्हा मंदार म्हणतो की हो हो नक्कीच. मंदार मात्र जाताना निशाकडे बघून एक मोठी स्माईल देऊन जातो आणि सगळेच ते नोटीस करतात. निशा मात्र त्याला बघून लाजते आणि त्याला स्माईलसुद्धा देते. असं सगळं करत आता मंदार तिथून निघून जातो आणि कावेरी मात्र विचारात पडलेली असते की आता काय करायचं. यावर सुलक्षणा आणि श्री सॉरी त्यांना असं वाटतं की मकरंदला आपण निशासाठी विचारून बघूया तसं. यावर निशाला सुलक्षणा विचारते.
की निशा इकडे ये, मकरंदबद्दल काय वाटतं? यावर निशा म्हणते की मा, मी कसं सांगणार, मला नाही कळत त्यातलं, मी तर त्यांच्याशी बोलली पण नाही. यावर मा म्हणते की मुलगा चांगला आहे, तुला जर पसंत असेल तर त्याच्यासाठी आपण त्याच्याकडे आपण लग्नाची मागणी घालायची. यावर निशा म्हणते की मा, तू जो निर्णय घेशील तो मला मान्य असेल, कारण तू जे काही बघशील त्यात माझं हित असणार एवढं नक्की, मला काहीच प्रॉब्लेम नाही आहे. असं म्हणत लाजतच निशा तिच्या रूममध्ये निघून जाते. तेव्हा आता सुलक्षणाला कळून लागतं की निशालासुद्धा मकरंद पसंत आहे. कावेरी हे सगळं एका ठिकाणी उभं राहून ऐकत असते. कावेरी माला म्हणते की मा, मला नाही वाटत आहे की मकरंद योग्य मुलगा आहे आपल्या निशासाठी. अहो, आपल्या निशाला अजून चांगले मुलं मिळतील. यावर सुलक्षणा कावेरीला म्हणते की कावेरी, तू या घरातल्या मोठ्या माणसांच्या निर्णयांमध्ये लुडबुड करणं जरा बंद कर. आमच्या मुलीचं हित कशात आहे हे आम्हाला तुझ्यापेक्षा जास्त कळतं, तेव्हा तू मध्ये नाही बोललेलं बरंच आहे. तू नको आम्हाला अक्कल शिकवूस आता. यावर यामिनी म्हणजेच यमुनासुद्धा आता कावेरीला बोलू लागते की कावेरी, ऑलरेडी एक लग्न तुझ्यामुळे मोडलं आहे, दुसऱ्या बाबतीत कशाला नाक खुपसायला येतेस? पाठोपाठ पौर्णिमासुद्धा आता कावेरीला ओरडू लागते. पौर्णिमा म्हणते की हे बघ, तू या घरामध्ये सगळ्यांचं वाटोळा करायला आलेली आहेस असं वाटतंय मला. माझ्या मुलीपासून लांब राहा. माझ्या मुलीच्या संसाराचं वाटोळं मी तुला करू देणार नाही. तिचं काय चांगलं काय वाईट ते आम्ही आमचं बघू. तुला विचारलंय का कोणी? मग कशाला नाक खुपसतेस? तेव्हा कावेरी गप्प होते. पण कावेरीची बाजू घेत यश म्हणतो की मा, मला कावेरीचं म्हणणं पटतंय, आपण खूप घाई करतोय ह्या गोष्टीसाठी, आपण जरा थांबून घ्यायला नको का? यावर सुलक्षणा म्हणते की यश, तू या ताईची बाजू घ्यायला लागलायस का? आम्हाला कळतं आम्ही काय डिसिजन घेतो ते. यावर श्रीकांत म्हणतो की जर कावेरी यावर मत तिचं मांडते तर आपण तिच्या मताचा पण आदर ठेवायला काय हरकत आहे, आपण थांबून घेऊयात असं मग. पण आता सुलक्षणा म्हणते की नाही हो, ह्या गोष्टीला जास्त वेळ करणं योग्य नाही. आपण उद्या मकरंदाला बोलवलेलं आहे ना, उद्या आपण मकरंद आणि निशाची मैत्री होते का हे बघू. जर काही चांगलं वाटलंच तर आपण यांचं लग्न जुळवण्याचा प्रस्ताव मकरंदासमोर मांडायला हरकत नाही. दुसऱ्या दिवशी मंदार घरी येतो सांगितल्याप्रमाणे, म्हणजेच मकरंद घरी येतो आणि हॉलमध्ये निशा मात्र बसलेली असते. तेव्हा मकरंद म्हणजेच मंदार निशाला तिच्यात अडकवण्यासाठी तिच्याशी गोड गोड गप्पा मारू लागतो. निशासुद्धा लाजत लाजत त्याच्याशी खूप चांगल्या चांगल्या गप्पा मारत असते.
बिचाऱ्या गरीब निशाला हे माहीत नसतं की हा कावेरीचा भूतकाळ आहे जो तिला. तेव्हा घरात हॉलमध्ये बस निशाचं बोलणं बघून सगळे चकित होतात. मला कुठेतरी या गोष्टी बघून आनंद होत असतो आणि श्रीकांतलाही पटतं की नाही, यांच्यामध्ये मैत्री होऊ शकते. तेव्हा सुलक्षणा आणि श्रीकांत दोघेही हॉलमध्ये येतात आणि मकरंदची विचारपूस करतात. मकरंद म्हणतो की ॲक्च्युली मला आज यायला जमणार नव्हतं, पण माझ्या गाडीचं किचन इथेच राहून गेलेलं होतं. ते किचन माझ्यासाठी जरा स्पेशल आहे, मी ते घेण्यासाठी घाईने आलेलो होतो. मी एकमेकांशी गप्पा मारायला लागून गेलो. यावर सुलक्षणा म्हणाली की नाही नाही, काही हरकत नाही, बरं आता आलाच आहेस तर जेवण करून जा, पूजा सायंकाळी आहे. यावर मंदार म्हणतो की हो नक्कीच, पण पुढच्या वेळेस मी नक्की आलो तेव्हा जेवण करेन, आता मी जरा घाईत आहे. यावर सुलक्षणा म्हणते की असं कसं जाऊ देईन मी तुला, बसून घे, जेवण वगैरे कर. तेव्हा निशा आता मकरंदला जेवण वाढू लागते. निशा आणि मकरंदचं हे असं गप्पा गोष्टी किंवा एकमेकांसोबत जमणं बघून पौर्णिमाला मात्र शाश्वती पडते की निशाला आता मकरंद आवडायला लागला आहे, शिवाय मकरंदलाही निशा आवडतच असेल, यांचं आता लग्न होणार आणि यांचा संसार पुढे सुखाने होणार असं आता पौर्णिमाच्या मनात लाडू फुटायला लागतात आणि घरातले सगळे हे बघून खूप सुखावतात, कारण एकदम शांत शांत असलेली निशा एकदम सगळ्यांशी बोलायलाही लागते. तेव्हा आता मकरंदला म्हणजेच मंदारला मात्र आता आनंद होत असतो मनातल्या मनात, कारण त्याचा प्लॅन कुठेतरी यशस्वी होत असतो. तो निशाला त्याच्या प्रेमाच्या जाळ्यात अडकवू बघत असतो आणि निशासुद्धा त्यात अडकत चाललेली असते. तर मित्रांनो, आजचा ट्विस्ट एपिसोड तुम्हाला कसा वाटला हे कमेंट्समध्ये सांगायला विसरू नका आणि पार्ट टूसाठी कमेंट नक्की करा. धन्यवाद.